हे काँग्रेसच्या लोकांनाही आतापर्यंत माहीत नाही. आणि चिखलदरा काय आहे, कुठं आहे, चिखलदऱ्याच्या लोकांच्या मूलभूत गरजा काय आहे, चिखलदऱ्याच्या जनतेला काय पाहिजे, हे हर्षवर्धन सपकाळला सुद्धा नॉलेज नाही आहे. कारण चिखलदरामध्ये ज्या पद्धतीनं चिखलदराच्या विकासासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जो मोठ्या प्रमाणात विकास चालू आहे, तो विकास जर आणखी जोराने करायचा आहे, यावर सगळ्या काँग्रेसच्या उमेदवारांनी चर्चा केली आणि विकासासाठी आल्हाद कलोती यांना पाठिंबा दिला. आणि त्या ठिकाणी आजही काँग्रेसचे 9 ते 10 नगरसेवक सध्या तिथे जाग्यावर नाही आहे, ते 5 तारखेनंतरच चिखलदराला येतील. म्हणून या अशा परिस्थितीमध्ये तिथे कोणीही काँग्रेसच्या तिकीटवर लढायला तयार नाही आहे, काँग्रेसचा उमेदवार म्हणून ते मतं मागायला जाऊ शकत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये हर्षवर्धन सपकाळनी टीका टिप्पणी केल्यापेक्षा विकासासाठी काँग्रेसच्या नगरसेवकांनी भाजपच्या नगरसेवकांना पाठिंबा दिलेला आहे, भाजप सोबत आले आहे आणि पूर्ण सन्मानपूर्वक त्या सगळ्या काँग्रेसच्या उमेदवारांना भाजपमध्ये आम्ही घेऊ आणि त्यांच्या ज्या ज्या विकासाच्या मागण्या राहील, ज्या ज्या समस्या राहील त्या विकासाच्या माध्यमातून सोडू, हा विश्वास काँग्रेसच्या सगळ्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांवर दाखवलेला आहे. त्याचा परिणाम तुम्ही चिखलदरामध्ये पाहिला.
भाजप ही रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुंट्याला बांधली असं यशोमतीताईंनी आरोप केला.
आणि दमदाटी करून त्यांना फॉर्म
मला असं वाटते
दमदाटी पैशाचा आमिष दिलं, किडनॅप करण्याची धमकी दिली.
एकाही चिखलदऱ्याच्या नगरसेवकाला किंवा नगराध्यक्ष जे उमेदवार होते काँग्रेसचे, एक रुपया कोणाला दिला नाहीये. सातत्यानं 5 वर्ष त्या चिखलदऱ्याच्या समस्या नवनीत राणा सोडवतात, राज्याचे मुख्यमंत्री सोडवतात. एक आमदार म्हणून मी नेहमी चिखलदऱ्याचे प्रश्न मांडतो. त्या सगळ्या संबंधाला जपून काँग्रेसच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपसोबत पाठिंबा दिलेला आहे, त्या विड्रॉ घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी आमच्या विकासाच्या नियोजन, विकासाचं विजन याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. म्हणून यशोमतीताईंचं जे म्हणणं आहे, मला असं वाटतं की एखाद्या पक्षामध्ये जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा जिल्ह्याच्या हितासाठी जेव्हा एखाद्या पक्षासोबत जवळीक असते तर ती कशासाठी असते? जनतेच्या हितासाठी असते. म्हणून कोणी कोणाला कुठे मानायची एवढी ताकद नाही आहे. भाजप हा खूप मोठा पक्ष आहे. देशामध्ये आज तुम्ही पाहिलं तर बिहारमध्ये काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. ज्या ठिकाणी एमआयएमच्या सीटा जास्त आहे, काँग्रेसच्या कमी आहे. म्हणून यशोमतीताई सुद्धा बिहारमध्ये प्रभारी म्हणून गेल्या होत्या, त्या ठिकाणी त्यांनी दिवा लावला नाही. तिवसा मतदारसंघामध्ये जी परिस्थिती जी आहे ते तुम्ही पाहिलेलं आहे कशा परिस्थितीमध्ये. म्हणून कोणाला कोणी कुठे मांडल्यापेक्षा त्या जेव्हा उद्धव ठाकरे गव्हर्नमेंटमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जेव्हा मंत्री होत्या तेव्हा तुम्ही पाहिलं की जोर जबरदस्ती सोडा, त्या ठिकाणी हनुमान चालिसा प्रकरणामध्ये 14 दिवस जेलमध्ये टाकला, तेव्हा त्या मंत्री होत्या या अमरावती जिल्ह्याच्या. एका महिला खासदाराला जेलमध्ये टाकल्यानंतर तेव्हा त्यांना दादागिरी लक्षात आली नाही, तेव्हा हुकुमशाही लक्षात आली नाही. त्या जोर जबरदस्तीनं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं आमच्यावर केसेस दाखल केल्या तेव्हा ते त्याच्यावर काही बोलल्या नाही. पण आता लोकशाही पद्धतीनं काँग्रेसचे नगरसेवक जर सरेंडर होत आहे, लोकशाही पद्धतीनं भाजपवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठिंबा देत आहे, तर त्याला मला असं वाटतं जोर जबरदस्ती नाही आहे, कुठला पैशाचा व्यवहार नाही आहे, कुठली दादागिरी नाही आहे. लोकशाही पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे, लोकशाही पद्धतीनं पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळं अशी टीका टिप्पणी करून काही अर्थ नाही आहे. चिंतन करायची वेळ हर्षवर्धन सपकाळावर आलेली आहे, चिंतन करायची वेळ यशोमतीताई ठाकूरवर आली आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सांगतो, आज तर चिखलदऱ्यांचे नगरसेवक हे भाजपसोबत आलेले आहे काँग्रेसचे. येणाऱ्या 6 महिन्यात यशोमतीताई ठाकूर सुद्धा भाजपमध्ये येतील.
भाऊ, तुम्ही मागे देखील दावा केला होता की यशोमती ठाकूर भाजपमध्ये येतील, आता तुम्ही पुन्हा उच्चार केला का?
त्यांनी मध्ये बोलल्या होत्या की मला या तुझ्या तिकीट पाहिजे. इलेक्शनच्या आधी सुद्धा त्या अनेकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्या की तिवशाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण तेव्हा राजेश वानखडे आमचे उमेदवार पक्के झाले होते, म्हणून थोड्याशानं ते सटकलं. पण आता येणारी जी परिस्थिती आहे, बिहारमध्ये त्या जेव्हा फिरल्या किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यावरील नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मिळाला नाही. सगळे उमेदवार मुस्लिम आहेत. मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना काँग्रेसला लढावं लागून आलं. अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे. आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर ह्या भाजपमध्ये दिसतात.
Thank you. आमच्या भावाला जोक मारायची सवय आहे, अफवा, गोंधळ, नाटक, नौटंकी सगळ्या गोष्टी करायची सवय आहे. असं आहे, तुमचा पक्ष नेमका कोणचा हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आजची वस्तुस्थिती ही आहे की भाजपनी त्यांचा पक्ष रवी राणा, नवनीत राणाच्या खुटाले बांधलेला आहे. आता राहिला विषय माझा, मी जन्मली इथे, मरणार इथेच आहे. सत्य काय आहे ते लोकांना माहिती आहे. आणि तुम्ही जी गुंडागर्दी, दादागिरी करतायत हे लोकांना अजिबात आवडत नाहीये. आदरणीय आमचे मुख्यमंत्री यांनी अख्खा पक्ष अमरावतीचा रवी राणा, नवनीत राणाच्या खुट्याले बांधलेला आहे, हा विषय आहे. आता तुम्ही म्हटला काळ्या दगडावरची पांढरी रेष, मी म्हटलो पांढऱ्या दगडावरची काळी रेष अशी आहे की जेव्हा भाजपचा तुमचा उपयोग संपून जाईल तेव्हा भाजप तुम्हालाच फेकटून देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.